महाराष्ट्रात काय घडलं असा प्रश्न सगळ्यांना पडतोय. शाळेतील स्कूल व्हॅन चालकाने विद्यार्थिनीला तू मला आवडतेस असं मेसेज केले होते. स्कूल व्हॅन चालक वारंवार प्रत्यक्ष आणि इंस्टाग्रामवर सतत मेसेज करून विद्यार्थिनीला त्रास देत होता. या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त केलाय. आम्ही तुमच्या विश्वासावर आमच्या मुलींना शाळेत पाठवतो आणि तुम्ही अशी कृत्य करता असं म्हणत पालकांनी संताप व्यक्त केलाय. तर स्कूल व्हॅन चालकावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. संपूर्ण घटना पाहण्या अगोदर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात स्कूल व्हॅन चालकानं मेसेज करून मुलीची छेड काढल्याची घटना समोर आली आहे. ही घटना उघडकीस येताच मनसे कार्यकर्त्यांनी स्कूल व्हॅन चालकाला याचा जाब विचारत चांगला चोप दिला. संबंधित स्कूल व्हॅन चालकावर डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित स्कूल व्हॅन चालकाला मनसेच्या गणेश भोकरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिला. यानंतर मनसैनिकांनी स्कूल व्हॅन चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. बदलापूरची घटना ताजी असताना पुण्यातही मुलींना छेडण्याचे प्रकार सुरू आहेत. त्यामुळे पालक संताप व्यक्त करत आहेत. शाळेत आमची मुलं सुरक्षित नाहीत, कोणाच्या भरवशावर मुलांना पाठवावं असा सवाल ते उपस्थित करत आहेत.